शुभ सायंकाळ मित्रांनो. मी तुम्हाला दरवेळी शुभ सकाळ म्हणतोय, कारण की नदीवरला आपला सकाळचा पोहण्याचा ब्लॉग असतोय. पण आज सायंकाळ का? तर सायंकाळ यासाठी, कारण की हा ब्लॉग घडलेला आहे सायंकाळी. जर तुम्ही थंबनेल पाहूनच आला असाल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहूनच जावा मित्रांनो, तरच डिग्रजच्या कृष्णा किनारी जी लोक मनोरंजन करतात त्यांची तुमची ओळख होईल, तुम्हाला समजेल कोण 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 आहे. तर मित्रांनो, थंबनेल पाहून आला असाल तर मजा मस्ती आहे, राडा आहे, पण तो मनोरंजनाचा राडा आहे. आणि 79व्या भागात याच्यानंतर नदीवर गेल्यानंतर काय चर्चा झाली की कोण किती ऑनलाईन पैसे मारलं, कोण कमी मारलं, अशी मजा मस्ती आहे. का मारले, शिवाय पार्टी कोणी दिली, याचं एक उदाहरण आहे. आम्ही TTMM party केली जाईल, मटन पार्टी, पण त्याला एक स्पॉन्सर होता, ते कोणाला माहीत नव्हता. ते ST जेव्हा कळालं तेव्हा झाली खरी मजा मस्ती. ती नदीवर झाली आहे, ती 79व्या भागात. आत्ता 78व्या भागामध्ये आमच्या रात्रीच्या आम्ही पार्टी करताना झाली मजा मस्ती मित्र टाकणार आहे. डिग्रजचा कृष्णाकाठ प्रत्येक भाग मित्रांनो पोहत चला, पाहत चला. धन्यवाद.
हे पहा, वस्तू बघून तुम्हाला लक्षात येईलच की बेत कशाचा आहे. तात्या बंदुकीला नेम धरून कसा सैनिक गोळ्या घालतोय तसे चुलीला जाळ घालत होते.
केस कशामुळे झाले?
मी ज्या ठिकाणी बसलो होते ते माझ्या पुढेच.
पिल्लू म्हणून
आणि मित्रांनो, हा जो आहे हा बदनाम गलीचा बादशाह आहे.
फक्त मुंग्या
बदनाम गली का म्हणायचं, कारण की हा वाळा आहे. याची बदनामी अशी झाली आहे की हा साप आहे, साप आहे म्हणून. लहानपणी आम्ही पण लई वाळ्या, पण आम्हाला माहित नव्हतं की हा बिनविषारी साप आहे. सापच आहे, पण सापाची सर्वात छोटी जात वाळा म्हणते त्याला. हा बिनविषारी असतो, हा जमिनी खाली असतो आणि मुंग्यावर कीटक वगैरे खात होतो. आणि पावसाळ्यात जरा पावसाचं पाणी पडल्यामुळे तो जमिनीतून वर आलेला असतो. बाकी काही नाही. वाळ्यापासून मित्रांनो कसलीही कसली भीती नाही. आम्ही लहान असताना तेवढं माहित नव्हतं आपल्याला, पण आता मित्रांनो वाळ्याबद्दल आम्ही जागृती देखील लोकांमध्ये करतोय. तर अशा पद्धतीने मित्रांनो वाळ्याला सोडून दिल्यानंतर आपली लोक आता जमाला व्हावी आणि त्यांची चर्चा चालू होती. मटणाला मस्तपैकी फोडणी आली होती.
फोन लावला त्याला. काय म्हणला?
आल्यांना चव करून चाकून बघत आहेत की सगळं चटणी मीठ व्यवस्थित आहे का नाही. हे बघा, आली चव बघत आहे. आणि या ठिकाणी खोत सर बसले आहेत निवांत. त्यांचा नंतर पॅच लावल्यानंतर मागून आवाज येईल, मला पॅच लावा, मला पॅच लावा. तर निखिलने मित्रांनो केसाचे एक टोप आणलाय आपल्या इथे. आता येवल्यानंतर टोप घातलाय बघा. आणि या टोप संदर्भात काय काय चेष्टा मस्करी झाली ते ऐका.
फोटो काढू दे की बघा जरा.
माझं कॉलेजला
हा.
माझा काय फोटो होता.
अरे अरे, ते आता नाव सांग, ते सांगू नका आता.
नाही
ते सांगू नका.
त्यात अहो तेवढं जवानीचं सांगू नका आता.
नाही, कॉलेज लय भारी होता. आता काय कुठं जाऊ सांग.
आता चालू आहे, ह्यात काय करलंय ते बघा. चालू आहे, ह्याला काय टोप आणायचं का काय आणायचं चाललंय. एक डझन घेतलं की एक फ्री आहे. अक्षय, होय रे अक्षय.
सगळ्यांनी घ्यायला पाहिजे मग. डझनवर एक फ्री.
तुला पाठवतेस काय?
पाठीव.
मग नको तिथं काय करणार?
मुलग्याचा बाप अजून देत नाही म्हणून सांगायचं रे.
आईचा बॉम्ब उठले आता.
मुलग्याचा भाऊ देख,
अरे माझं लगीन करायचं नाही, त्याचं करायचं आहे.
हा, ही पाहिजे लागेल अशी बघा, बघा, ते दाखवा, ते येवल्याला दाखवा.
कुठं दाखी की मला
येवले इकडे दाखव.
काय कष्ट.
येवले
दाढी पांढरी, केस काळे.
पण भारी दिसते बरं का.
त्या दुरात येतोय रे.
घरातली ओळखत नाहीत. अहो घरातले काय, तुम्ही मला परवा ओळखलं नाही तर. आणि आयला भारी दिसते बरं का, एक नंबर दिसते.
ए, लय भारी दिसतंय.
फोटो काढल्यावर तुम्ही म्हटलं नाही,
नाही नाही वास.
तुम्ही परवा फोटो काढल्या म्हटलं का नाही केस आली का म्हणून, केस आली बघा आता.
माझ्यावर केस आली का?
केस
केसाचा टोप सर्वजण लावून बघायला म्हटल्यावर बळ्यांना काय मागं राहतात वे. बळ्यांना बी टोप घेतला डोक्यावर आणि काढायला लागले, रील करायला बनवायला लागले लगेच.
ती फोटो टाक.
आळ्याला भारी दिसतो तुम्ही तर केस कापून आलाय.
होय ना, आयला लय भारी दिसते राव.
लागले बघ, मला टाक.
केसामुळे मित्रांनो किती चेहऱ्यात फरक दिसतोय बघा. कमीत कमी 10 ते 12 वर्षांनी वय कमी दाखवते डायरेक्ट केसाचा पॅच लावल्यावर. बळ्यांना तर केसाच्या प्रेमाचे पडले.
मॉर्निंग ग्रुपला केस आले, बळ्याला नाही आल्याला केस आले म्हणून टाका.
त्याने 100% घेणार बरं का त्याने. आता कसलीच तेव्हा ते
अरे,
अ? आजी देवगुला झक मारते.
जग मारते, आजी जग जग मारते, एवढं मात्र आहे. घ्या लागते आता,
जरा
घ्या लागते, घ्या लागते.
घेणार जाई.
डोक्यावर ताज ठेवावा तसा मी टोप बळ्यांनाकडे घेतला आणि स्वतः डोक्यावर ठेवून पाहिला तर मित्रांनो खरंच मला तर मित्रांनो ओळखतच नव्हता टोप की इतका परफेक्ट मला बसला होता.
मला बरोबर परफेक्ट बसतो नाही
त्यांनी बळ्यांना काय माहित नाही, पण मी मात्र राव प्रेमात खरंच पडलो बरं काय टोपच्या. काय बी म्हणते हा टोप पुढं मागे मी घेणारच आहे. बळ्यांना लागले रील करायला. <laughs>
तुमसे ना कुछ कर पाए हम, हमसे ना कुछ कर पाए, लगता है डर ये बात ये दिल की.
माझं तेवढंच आहे.
थांबा, ते गोल करायचा आहे म्हणून.
खुल्या खुल्या चेहरा खुल्ला आहे.
लय भारी दिसतंय.
अरे सगळेजण केसावर टोप लावायला म्हणतात, तात्यांना काय राहवते वे. तात्याने मला द्या म्हणून घेतलाच आणि लावलाच टोप.
अक्षय अडकतंय कसं ते?
तर साईडला क्लिप असते,
आता मागून खोत सरांचा आवाज येईल बघा, मला घाला मला घाला, पण काय त्याचा नंबर लागलाच नाही मित्रांनो.
साईडला क्लिप असते, क्लिप असते की.
मला काय घाला?
मला बी घाला बघूया.
अडकतंय कशात? मी काय म्हटलं तुम्हाला, बळ्या ओळख आला का नाही बघा.
मी म्हणालो आळ्याने साईड कट मारून आलाय काय, माझ्या ध्यानात आलं नाही लवकर.
केस आहेत की डोसक्यावर तुमच्या? नाही ते बसत अक्षय, फोटो टाक मला ती.
मला विमानातनं गाढवा आणल्यात.
केस असतील चांगले. आता बारकं केस कसं दिसतं? नाही, नाही, खरंच आहे, वेगळा आहे म्हणलं जरा काय आपल्या आपल्याला तर.
देख तो क्या लाएगे चॉकलेट.
एडिटिंग केलं असेल बघा, नाही तर.
पमे आहे का नवं पमे.
वधूवर सूचक मध्ये द्यायचं आहे. त्या मापानं काढ.
ए फोन लावा, ए फोन लावा, फोन लावा.
कोण आहे? काढ.
जाते मला तर काय कवा.
करून घेऊया तात्या, मग करून घेऊया.
आता बघा फोटो, तुम्हीच म्हणशीला करून द्या म्हणून.
70 काढा.
70 कसं? हो, स्कॅनर काढून ठेवा घेतं.
खोत सर पार्टीचं कॉन्ट्रीब्युशन 70 रुपये प्रत्येकाकडे मागत आहेत, कारण की पार्टीला तर एवढा खर्च आहे की त्यांनी सगळं केलंय, ते 70 रुपये सगळ्याकडे काढायचं आता.
मोबाईल ठेवा मध्ये.
मास्तरीच मारायची.
मी ती काल चावी घातल्या 20 रुपयाची त्या जीआरला.
कमी करून द्या की त्यात.
अरे मग 62 आणि 3-3 रुपये तुला 20 देते की.
पुन्हा कुणी मारणार आहे? 70 70 मारा.
अहो या की मग, अहो, बसून बसून कशी मारायची? आणि
स्कॅनर पाहिजे. ऑनलाईन, ऑनलाईनच घे.
पका पाटील जेव्हा थोडा उशीर आले. दरवेळी तेच वाढतात, पण यावेळी त्यांनी मी काय वाढणार नाही म्हटले, का तर त्यांचं वाढणं होईपर्यंत सगळ्यांनी जेवण निम्मी झाले असं 2 वेळा झालं, त्यामुळे ते काय वाढाय नको म्हटले. त्याची आवाज तुम्हाला मागून येईलच. आणि खोत सरांनी आणि बाकीच्यांनी सगळ्या संतोषने दोघांनी वाढलं. आणि या ठिकाणी बसलेत बघा, माने बसलेत लहान मुलाला लागून, त्याने बळी, मनू पाटील, मेजर, आबा, तिकडे विपुल, राज आणि नाना, आणि त्याला लागून येवले, एसटी आणि मी.
आता बंद केले.
बघा येवले, एसटी आणि मी.
काय बघायचं ना आता बघायचं.
एक एक पळी वाढ की.
पक्का पाटलांनी जी अडचण सांगितली त्यामुळे आता सर्वांनी एक निर्णय घेतला की
हा जेवायला कसं केलं तर मग बरोबर.
एक एक पळी लाव, फाट पडवाड.
जेवण वाढायला संतोष आहे, जे एसटी अण्णाचा मित्र आहे, आणि एसटीने खोत सरांना कमी पैसे बहुतेक पाठवले आणि संतोषने एसटी अण्णाला थोडंसं जास्त वाढलं. अशी मजेशीर एक चर्चा नदीवर होणार आहे. तर नदीवर मित्रांनो या जेवणापेक्षा देखील भन्नाट चर्चा झाली आहे, ती माझ्या पुढल्या भागात पहा आणि नेहमी खुश राहा. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहोच चला. धन्यवाद.